श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजा धीराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या चॅनलवर. सर्वांचे कल्याण हो ही स्वामीचरणी मनापासून प्रार्थना. स्वामी म्हणतात, बाळा, दिव्य चमत्कारांनी भरलेला हा संदेश तुझ्यासमोर आला आहे. तर बाळा, आज गुरुवारी तू स्वतःला खूप खूप भाग्यशाली बाळ समज आणि स्वामी आज्ञा समजून हा तुझ्यासमोर पवित्र संदेश आला आहे, तो दुर्लक्ष करू नको. आम्हाला माहीत आहे, आमचा विश्वास आहे की तू हा संदेश शांत मनाने शेवटपर्यंत ऐकणार आहेस. स्वामी म्हणतात, बाळा, आता तुझ्या शत्रूंना जे काही तुझ्यावरती त्यांनी अन्याय केला आहे या सर्वांचा त्यांना धडा मिळण्याची वेळ आली आहे. तुझे आयुष्य उद्ध्वस्त करणाऱ्यांना, तुला फक्त अश्रू देणाऱ्यांना आता योग्य ते शासन मिळण्याची वेळ आली आहे. हो बाळा, आता सर्व काही आजपर्यंत ज्या काही त्रासातून, दुःखातून, यातनेतून तू या लोकांमुळे तुझे जीवन व्यतीत केले आहेस, पण यापुढे नाही. आता स्वामी माऊली या संदेशामार्फत तुला काहीतरी असे शुभ संकेत देण्यासाठी आले आहे. तेव्हा बाळा, दुर्लक्ष करू नको. शेवटपर्यंत हा चमत्कारिक संदेश ऐकून तर पहा. स्वामी म्हणतात, बाळा, ज्या विरोधकांनी तुला खूप वेळा प्रत्येक कार्यामधून मागे खेचण्याचा प्रयत्न केला, तुला अपमान आणि खूप काही त्रास, वेदना दिल्या आहेत बाळा, पण ते एक गोष्ट विसरले की जर तुझ्या पाठीशी ही ब्रह्मांडाची शक्ती स्वामी माऊली उभी आहे, निरंतर स्वामी माऊलींचे शुभ आशीर्वाद तुझ्या पाठीशी आहेत, तर बाळा ते तुझे काहीही वाकडे करू शकत नाहीत. आजपर्यंत त्यांनी खूप प्रयत्न करूनही तुला कुठल्याही कार्यामधून ते मागे खेचू शकले नाही. प्रत्येक कार्यामध्ये तू यशस्वी झाला आहेस. प्रत्येक कार्यामध्ये तू अशी उंची प्राप्त केली आहेस की त्यांना तुझा हेवा वाटेल. हो बाळा, हे सर्व काही आमचे शुभ आशीर्वाद तुझ्या निरंतर पाठीशी आहेत म्हणूनच शक्य आहे. तेव्हा बाळा, चिंता करू नको. असे कधीही समजू नको की तू एकटा आहेस. ही स्वामी माऊली, ही आई तुला कधीही कुठल्याही संकटामध्ये एकटे सोडणार नाही. बाळा, आमच्यावरती हा खंबीर विश्वास आहे ना? स्वामी भक्तांनो, तुम्हालाही हा आपल्या स्वामी माऊलीवर विश्वास असेल तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी आई, मला पूर्ण विश्वास आहे अशी कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी माऊलीच्या नामाचा जयघोष करायला विसरू नका.
स्वामी म्हणतात, बाळा, आता दिव्य चमत्कार तुझ्या आयुष्यामध्ये येणार आहेत. ते सुख, वैभव, समाधान, शांतता सर्व काही तुला प्राप्त होणार आहे. ज्या गोष्टींसाठी तू खूप काही कष्ट केले आहेस, अपार मेहनत करूनही तुला काही गोष्टींमध्ये आजपर्यंत मनासारखे यश प्राप्त नाही झाले, पण बाळा, आता योग्य वेळ आली आहे हे सर्व काही तुला मिळण्याची. आता योग्य वेळ आली आहे तुझ्या कर्माचा हिशेब होण्याची. कारण बाळा, जे काही तू आजपर्यंत चांगले कर्म केलेले आहेस त्या सर्वांचे तुला चांगले फळ मिळण्याची वेळ तुझ्या समोर आली आहे. कारण बाळा, कधी कधी आपण चांगले कर्म करूनही आपल्याला खूप काही त्रास सहन करावा लागतो. त्यावेळेस असे समजून जा की हे तुमचे गेल्या जन्मीचे काही असे कर्म असेल जे तुम्हाला या जन्मामध्ये त्याचे भोग भोगावे लागले आहेत. हे प्रारब्ध आहे, यापासून कोणाचीही सुटका नाही. म्हणून बाळा, आम्ही वारंवार सांगत असतो की कर्म नेहमी चांगले करा. चांगल्या कर्माचे फळ तुम्हाला चांगलेच मिळणार आहे. आणि हे सर्व करत असताना कोणाचाही अपमान होईल, कोणाचाही तुमच्या हातून मन दुखावले जाईल याची काळजी घ्या. कारण बाळा, कधीकधी आपल्याला मनासारखे यश मिळाल्यानंतर, खूप काही सुख आनंद मिळाल्यानंतर आपल्या मनामध्ये नकारात्मक विचार येण्यास सुरुवात होते. अहंकार आपल्या मनामध्ये जागा घेतो आणि न कळत आपल्या हातून ज्या चुका होऊ द्यायच्या नाही त्याच होत राहतात आणि त्याच वाईट कर्म म्हणून आपल्यासमोर येत असतात आणि आपल्याला कळत नाही की माझ्या बाबतीतच हे असे का घडत आहे. म्हणून आम्ही वारंवार सांगत असतो, कुठलेही चांगले कर्म करताना कधीही मनामध्ये वाईट विचार आणू नका. चांगल्या विचारानेच, सकारात्मक विचारानेच ती कृती करा आणि मग पहा, त्यामध्ये तुम्हाला मनासारखे यश प्राप्त नाही झाले तर सांगा. स्वामी म्हणतात, बाळा, खूप काही दुःख यातना आता सहन करून झाले आहेत, आता नाही. आता यापुढे स्वतःला खूप खंबीर समजून प्रत्येक कार्यामध्ये झोकून दे. आता ही लढाई तुझी एकट्याची आहे, तेव्हा बाळा तुला यामध्ये जिंकूनच परत यायचे आहे. कारण माझा स्वामीप्रिय बाळ मनाने खूप खंबीर आहे. कुठल्याही संकटाचा सामना तो खूप जिद्दीने करतो, कधीही माघार घेत नाही. कारण आमचा त्याच्यावरती पूर्ण विश्वास आहे आणि त्याची निरपेक्ष भक्ती, त्याचे अखंड नामस्मरण सदैव त्याचे रक्षण करत असते. म्हणून बाळा, भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. माझे निरंतर आशीर्वाद, शुभ आशीर्वाद, हे दिव्य आशीर्वाद तुझ्यासाठीच कार्य करत आहेत. तेव्हा बाळा, चिंता करू नको, कारण हीच चिंता तुम्हाला आतून पोखरून राहत असते, कुठलेही कार्य करून देत नाही.
चिंता करायचीच असेल तर आता तुझ्या स्वप्नांची कर. चिंता करायचीच असेल तर जे काही मनातील नियोजन आहे, मनातील खूप मोठे ध्येय आहे, ते पूर्ण करण्याची चिंता कर. बाळा, आता सर्व काही प्राप्त होण्याची वेळ आली आहे, तेव्हा सज्ज हो. कारण तुझ्या आयुष्यातील जो काही तू आनंद सुख आजपर्यंत गमावला आहेस, ज्या दुःखाने यातनेने तुझे जीवन व्यतीत झाले आहे, यापुढे तुझे जीवन परिवर्तन होणार आहे. तुझ्या आयुष्यामध्ये तो अद्भुत चमत्कार घडण्याची वेळ आता आली आहे. हो बाळा, हे सर्व पाहण्यासाठी तू सज्ज आहेस ना? स्वामी म्हणतात, बाळा, सुख वैभव आता तुझ्यासमोर उभे आहे. आता या शत्रूने कितीही प्रयत्न करू दे, काहीही करू दे, पण ते तुला आता हरवू शकत नाही. ते कुठल्याही कार्यामधून तुला मागे खेचू शकत नाही. कारण बाळा, त्यांचा सर्वप्रथम सामना या स्वामी माऊलीशी आहे. तेव्हा तू निश्चिंत राहा. आता कोणीही तुझे काहीही वाकडे करू शकत नाही. स्वामी म्हणतात, बाळा, जर तू मनाने खंबीर आहेस, जर तुझ्यामध्ये तो संयम आहे, तुझ्या मनात नेहमी दुसऱ्यांबद्दल चांगले विचार आहेत आणि तुझ्या मनामध्ये निरंतर सकारात्मक विचार आहेत, तर तुझ्यासाठी आता अशक्य ते शक्य सर्व काही आहे. कारण बाळा, जो परिपूर्ण आहे, जो मनाने चांगला आहे, जो स्वभावाने चांगला आहे, ज्याच्या मनात दुसऱ्यांबद्दल नेहमी चांगले विचार असतात, दुसऱ्यांचे चांगले व्हावे हे त्याला निरंतर वाटत असते, सर्वप्रथम परमेश्वर त्याच्या आयुष्यामध्ये चांगले घडवण्यास सुरुवात करतो. हो बाळा, विश्वास ठेव. आता ती वेळ आली आहे तुला सर्व काही प्राप्त होण्याची. आता ती वेळ आली आहे ज्या शत्रूने तुझे सर्व काही हिरावून घेतले आहे ते तुला परत मिळण्याची. हो बाळा, आता त्यांचा तुला विचार करण्याची गरज नाही, कारण त्यांचा विचार करण्यासाठी आम्ही आहोत. सर्व काही आमच्या चरणी सोडून आता तू निश्चिंत राहा. बाळा, आता तुझ्या कुटुंबावरील सर्व संकट टळणार आहे. तेव्हा बाळा, जेव्हा जेव्हा तुझ्या आयुष्यामध्ये काही घटना अशा घडतात ज्या तुझ्या हातामध्ये नसतात, तुला काहीही त्यामध्ये मार्ग दिसत नाही, तेव्हा बाळा, फक्त आर्त मनाने स्वामी माऊली म्हणून आम्हाला साद घाल आणि मग पहा, त्याचवेळी तुझ्या आयुष्यातील ह्या सर्व विपरीत घटना, जी काही तुझ्यासमोर विपरीत परिस्थिती आहे, सर्व काही निघून गेलेली असेल. बाळा, विश्वास ठेवला की संकटे निघून जातात.
आणि श्रद्धा ठेवली की सर्व काही प्राप्त होते. जे काही गमावले आहेस ते दुप्पट मिळण्याची वेळ आली आहे. फक्त शांत राहा, संयम ठेव आणि योग्य वेळेची वाट पहा. सर्व मनातील प्रश्नांची उत्तरे आता मिळून जातील. आता तुझ्यावरती अन्याय करणाऱ्याला न्याय होणारच. तेव्हा बाळा, मी जर तुझ्या पाठीशी निरंतर आहे, माझे शुभ आशीर्वाद, दिव्य आशीर्वाद तुझ्यासाठी कार्य करत आहेत आणि तुझी श्रद्धा जर मनापासून माझ्यावरती आहे तर बाळा, तू घाबरतो कोणाला? आता घाबरू नको. जर तुझ्यासमोर हे दिव्य मार्गदर्शन, हा दिव्य संदेश, पवित्र संदेश आला आहे तर दुर्लक्ष न करता शांत मनाने शेवटपर्यंत ऐकून तर पहा. कारण बाळा, या संदेशानंतर तुझे संपूर्ण आयुष्य बदलणार आहे. तुझ्या जीवनामध्ये खूप मोठा परिणाम तुला दिसून येणार आहे. खूप चांगले दिवस, खूप आनंदाचे, वैभवाचे दिवस तुझ्या वाट्याला आता येत आहेत. बाळा, आता सुखाचे दिवस निरंतर तुझ्या आयुष्यात येत राहणार आहेत. कारण आजपर्यंत माझ्या स्वामीप्रिय बाळाने खूप दुःखामध्ये दिवस काढले आहेत. आता ज्या सुखाची तू वाट पाहत आहेस ते सुख तुला मिळणार आहे. बाळा, फक्त संयम ठेव. मनावरती संयम ठेवण्याची गरज आहे, कारण अतिघाई कधीकधी तुम्हाला खूप नुकसान ठरवते. म्हणून जेव्हा जेव्हा तुमच्या जीवनामध्ये जर तुम्हाला बदल व्हावा असं वाटत असेल तर थोडा संयम ठेवण्याची गरज आहे. योग्य वेळेची वाट पाहण्याची गरज आहे. सर्व काही आमच्यावरती सोडले आहेस ना, मग आता निश्चिंत राहा. आता सर्व काही चांगलेच होणार आहे असा मनात सकारात्मक विचार ठेवून प्रत्येक पाऊल निशंक मनाने टाकत राहा, कारण तुझ्या प्रत्येक पावलाशी ही स्वामी आई तुझ्या सोबत आहे. बाळा, शंका नको. मनामध्ये कुठलीही शंका कधीही ठेवून कुठलेही कार्य करू नको, कारण त्यामुळे तुम्हाला त्यामध्ये मनासारखे यश कधीही प्राप्त होणार नाही. आमच्यावरती विश्वास ठेवून कुठलेही कार्य डोळे बंद करून करण्यास सुरुवात कर आणि मग पहा, त्यामध्ये तुला यश प्राप्त नाही झाले तर सांग. बाळा, आता अश्रू खूप ढाळून झाले आहेत, दुःख सहन करून झाले आहेत, खूप काही यातना तू आणि तुझ्या कुटुंबाने झेलून झाले आहेत. आता नाही, आता यापुढे सुख, वैभव, सर्व काही तुला जे काही हवे आहे ते सर्व काही धावत्या दिशेने तुझ्या जीवनामध्ये प्रवेश करणार आहे. बाळा, आता सुखाची सुरुवात झालीच समज. जे काही स्वप्न पूर्ण झालेले नाही ते आता पूर्ण झालेच समज. हो बाळा, आता सर्व काही घडणार आहे. फक्त या स्वामी माऊलींच्या कृपेनेच घडणार आहे. फक्त शांत राहा आणि जे काही घडणार आहे ते स्वीकार करण्यास आनंदाने तयार हो. स्वामी भक्तांनो, तुम्हीही आनंदाने तयार आहात?
मग कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी आई, मी हे सर्व घेण्यास आनंदाने तयार आहे अशी कमेंट करा आणि स्वामी समर्थ नामाचा जयघोष करायला विसरू नका. स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्या सर्व काही वेदना माझ्यापर्यंत पोचल्या आहेत. सुखी रहा, शांत रहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.